नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आहोत शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसून. बघू शकता पाठीमागे लिलाव चालू आहे. तर बघू आजचे काय बाजार भाव आहे. मित्रांनो, आजची दिनांक आहे सतरा जून. तर बघू आजचे काय बाजार भाव आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. काय भाव गेला पाहुणे? काय भाव गेला? पंचवीसशे पंच्याण्णव रुपये गेलाय. बघू शकता कलर वगैरे चांगला आहे, एक साईज माल आहे, पंचवीसशे पंच्याण्णव रुपये गेलाय. ठीक आहे, लाईट कलर आहे.
सोळाशे
सोळाशे नव्याण्णव रुपये गेली खादे. बघू शकता सोळा सोळाशे नव्याण्णव रुपये. काय गेला आपला? सत्तावीसशे अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे रुपये गेलाय. बघू शकता मीडियम साईज माल आहे, अठ्ठावीसशे रुपये. कलर वगैरे चांगला आहे. ठीक आहे, अठ्ठावीसशे रुपये. काय गेले मित्र गोल्टी? सोळाशे ऐंशी. कुठला माल आहे?
कुंभारी.
कुंभारीचा माल आहे, सोळाशे ऐंशी रुपये गोल्टी गेली. बघू शकता. काय गेली खाद? सतराशे तीस. बघू शकता सतराशे तीस रुपये खाद गेली. खाद आहे मित्रांनो, खाद आणि गोल्टी आज जरा जास्त आहे. सतराशे तीस रुपये गेली.
ए शिक्का घेतला का?
काय भाव गेला पाहुणे हा? नाही आयडिया. आपला काय गेला? अठ्ठावीस तीस. अठ्ठावीसशे तीस रुपये गेलाय. बघू शकता क्वालिटी माल आहे, कलर वगैरे चांगला आहे, एक साईज माल आहे, पंचेचाळीस पन्नास साईज आहे. बियाणं कोणतं आहे पाहुणे? नाही सांगता येणार. ओके. काय गेला मित्रा? एकवीसशे रुपये. गोल्टी आहे, एकवीसशे रुपये गेली. बघू शकता एकवीस. काय गेला पाहुणे हा?
हा गेला सव्वीसशे अठ्ठ्याण्णव.
सव्वीसशे एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव सव्वीसशे अठ्ठ्याण्णव रुपये गेलाय.
सव्वीस अठ्ठ्याण्णव.
बघू शकता कलर कमी आहे मालाला थोडा. काय गेली गोल्टी? एकवीसशे बावन्न. एकवीसशे बावन्न रुपये गोल्टी गेली. बघू शकता बारीक गोल्टी, एकवीसशे बावन्न रुपये. काय गेला मित्रा? अठ्ठावीसशे दहा. बघू शकता अठ्ठावीसशे दहा रुपये गेलाय. मीडियम साईज, लहान मोठी मिक्सचर आहे. बघू शकता अठ्ठावीसशे दहा रुपये. काय गेला आपला?
तीन हजार जाईल.
तीन हजार रुपये गेलाय. बघू शकता क्वालिटी तीन हजार एक. क्वालिटी माल आहे. बघू शकता एक साईज माल आहे, पंचेचाळीस पन्नास साईज आहे, डबल पत्ती माल आहे, कलर वगैरे चांगला आहे. काय गेला पाहुणे? अठ्ठावीसशे तीस. बघू शकता क्वालिटी माल आहे, अठ्ठावीसशे तीस रुपये गेलाय. साईज वगैरे बघू शकता पंचेचाळीस पन्नास साईज आहे, एक साईज माल आहे, अठ्ठावीसशे तीस रुपये. काय गेला बाबा? अठ्ठावीसशे एकाहत्तर. बघू शकता क्वालिटी माल आहे हा पण अठ्ठावीसशे एकाहत्तर रुपये गेलाय. डबल पत्ती माल आहे, एक साईज माल आहे. बघू शकता पिकअप मध्ये आलाय माल. बियाणं कोणते बाबा आहे? घरगुती बियाणे. काय भाव गेला हा?
सत्तावीसशे पंधरा.
सत्तावीसशे पंधरा रुपये गेलाय. बघू शकता गोल्टा वगैरे मिक्सचर आहे, लहान मोठा माल मिक्सचर आहे. बघू शकता सत्तावीसशे पंधरा रुपये. सेकंड लाईनचा लिलाव चालू आहे आता. बघू आपण सेकंड लाईनचे काय रेट आहे. काय गेला?
पंचवीसशे पन्नास.
पंचवीसशे पन्नास रुपये गेलाय. बघू शकता चाळीमधला माल पावडर जास्त झाली, पंचवीसशे पन्नास रुपये गेलाय. ठीक आहे. काय गेला पाहुणे? अठ्ठावीसशे रुपये. अठ्ठावीसशे रुपये गेलाय. क्वालिटी माल आहे, बघू शकता कलर वगैरे डबल पत्ती माल आहे. अठ्ठावीस. बाबा काय भाव गेला? काय भाव गेला? अठ्ठावीसशे रुपये. बघू शकता मीडियम साईज माल आहे, अठ्ठावीसशे रुपये गेलाय. कलर वगैरे चांगला आहे मालाला, बघू शकता क्वालिटी मालाला. अठ्ठावीसशे पंधरा रुपये. काय गेला हा? अठ्ठावीसशे तीस. बघू शकता डबल पत्ती माल आहे, अठ्ठावीसशे तीस रुपये. क्वालिटी चांगली आहे, कलर वगैरे चांगला आहे. अठ्ठावीसशे तीस रुपये. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? तीस तीस शाल तीस शाल. काय भाव गेला पाहुणे? अठ्ठावीसशे नव्याण्णव. बघू शकता कलर माल आहे, अठ्ठावीसशे नव्याण्णव रुपये गेलाय. क्वालिटी माल आहे, अठ्ठावीसशे नव्याण्णव रुपये. बियाणं कोणतं आहे पाहुणे? बेलाचं बियाणं आहे. अठ्ठावीसशे नव्याण्णव रुपये गेला होता. काय गेला आपला? एकोणतीसशे बत्तीस. बघू शकता क्वालिटी माल आहे, डबल पत्ती माल आहे, एकोणतीसशे बत्तीस रुपये गेलाय. मीडियम साईज माल आहे, बघू शकता. बियाणं कोणतं मित्र आहे? घरचं आहे का? कुठला माल आहे? आयरगावचा माल आहे. पंचवीसशे एक. पंचवीसशे एक रुपये गेलाय. बघू शकता पंचवीसशे एक रुपये. ठीक आहे, पंचवीसशे एक. काय गेला मित्रा? अठ्ठावीसशे ऐंशी. कुठला माल आहे? दावसवाडीचा माल आहे. अठ्ठावीसशे ऐंशी रुपये गेलाय. ठीक आहे, कलर वगैरे चांगला आहे, बघू शकता. गोल्टा वगैरे पिक्चर आहे काढला. पुढे बघू. काय गेला पाहुणे?
काय ना.
साडे अठ्ठावीसशे रुपये. बघू शकता साडे अठ्ठावीसशे रुपये गेलाय. मीडियम साईज माल आहे, कलर कमी, साडे अठ्ठावीसशे रुपये. काय गेला मित्रा? काय भाव गेला? अठ्ठावीसशे ऐंशी. कुठला माल आहे? हा, दावसवाडीचा माल आहे, अठ्ठावीसशे ऐंशी रुपये गेलाय.
नव्वद.
बघू शकता मीडियम साईज माल आहे हा, पंचेचाळीस पन्नास. काय गेला मित्रा?
सत्तावीसशे.
सत्तावीसशे रुपये. कुठला माल?
एकोणतीसशे बावन्न.
एकोणतीसशे बावन्न. ठीक आहे, एकोणतीसशे बावन्न रुपये गेलाय. बघू शकता कलर वगैरे क्वालिटी माल, एकोणतीसशे बावन्न रुपये गेलाय.
पूर्ण ला- लाल कांद्यासारखा कलर आहे. बियाणं कोणतं मित्र आहे?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. काय गेला पाहुणे आपला?
सव्वीसशे पासष्ट.
सव्वीसशे बासष्ट. छोटा हातीमध्ये माल आहे. सव्वीसशे बासष्ट रुपये गेलाय. काय गेला आपला?
अठ्ठावीसशे पन्नास.
अठ्ठावीसशे पन्नास.
मॅडम कांदा.
मीडियम साईज आहे. अठ्ठावीसशे पन्नास रुपये गेलाय. बघू शकता, कलर वगैरे चांगला आहे मालाला.
आतमध्ये माल दाखवा काय.
क्वालिटी माल आहे. बघू शकता मित्रांनो, कलर वगैरे चांगला आहे. बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं आहे. काय गेलं गोल्टी?
एकवीसशे साठ.
एकवीसशे साठ. बघू शकता, गोल्टी एकवीसशे साठ रुपये गेली. ठीक आहे. काय गेला पाहुणे आपला? सव्वीसशे पंचवीस. बघू शकता, कलर कमी मालाला. सव्वीसशे पंचवीस रुपये गेलाय. सव्वीसशे पंचवीस. काय गेला आपला? सव्वीसशे रुपये. ठीक आहे. इकडे पण कलर कमी आहे. सव्वीसशे रुपये गेलाय. बघू शकता, सव्वीसशे गेला मित्र.
अठ्ठावीसशे सत्तर.
अठ्ठावीसशे सत्तर रुपये गेलाय. बघू शकता, अठ्ठावीसशे सत्तर रुपये. क्वालिटी माल आहे, गावठी माल आहे हा. अठ्ठावीसशे सत्तर रुपये गेलाय. कुठला माल आहे मित्रा?
आपला मूल्य मायवाडे.
मुल्हेरचा माल आहे. ठीक आहे. बागलांचा माल आहे. बघू शकता. काय गेला आपला?
एकोणतीसशे बावन्न.
एकोणतीसशे बावन्न. बघू शकता, डबल पत्ती माल आहे. क्वालिटी मालाला एकोणतीसशे बावन्न रुपये गेलाय. बघू शकता, कलर वगैरे, डबल पत्ती माल आहे. कुठला माल आहे?
मुल्हेर माळेवाडा.
ठीक आहे,
अंतापूर.
ठीक आहे. बघू शकता, क्वालिटी माल आहे. बियाणं कोणतं आहे?
धरलेलं बिवार आहे.
बर बर. काय गेला मित्रा?
अठ्ठावीस ब्याऐंशी.
अठ्ठावीसशे ब्याऐंशी. अठ्ठावीसशे ब्याऐंशी. बघू शकता, मीडियम साईज माल आहे. अठ्ठावीसशे ब्याऐंशी रुपये गेलाय.
सबस्क्रायबर वाढले.
पुढे बघू. काय गेला बाबा? तीन हजार रुपये गेलाय. बघू शकता, गावठी माल आहे. तीन हजार रुपये गेलाय. क्वालिटी मालाचं कारण काय? शेणखत टाकीता, गावठी शेणखत टाकीता, त्याच्यामुळे क्वालिटी.
जास्त शेतखताचा वापर.
कुठला माल आहे बाबा? हरण टेकडीचा माल आहे. बघू शकता. केमिकलचे स्प्रे घेता का तुम्ही? पावडरचे पावडरचे स्प्रे घेते नाही अजिबात, शेणखतावरचे. बघू शकता मित्रांनो, क्वालिटी माल आहे, डबल पत्ती माल आहे. आपल्या इकडे असे माल होती नाही. बघू शकता.
लाल पान.
बियाणं कोणतं आहे बाबा हे? प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे, पुढे बघू. काय गेली गोल्टी? एकवीसशे तेवीसशे साठ. बघू शकता, गोल्ट आहे, तेवीसशे साठ रुपये गेलाय. कलर माल आहे. काय गेला पाहुणे? अठ्ठावीसशे रुपये. कुठला माल आहे?
दोन गाव.
दोंडगावनवाडीचा. बघू शकता, अठ्ठावीसशे रुपये गेलाय.
काय गेला मित्रा?
अठ्ठावीसशे बावन्न.
अठ्ठावीसशे बावन्न. बघू शकता, अठ्ठावीसशे बावन्न रुपये गेलाय. मीडियम साईज माल आहे, एक अर्धी मोठी साईज मिक्सचर आहे. कुठला माल आहे मित्रा? उंबरखेडचा माल आहे. काय गेला आपला?
सत्तावीसशे बावन्न.
येऊन जा. सत्तावीसशे सत्तावीसशे बावन्न रुपये गेलाय. बघू शकता, लाईट कलर आहे. सत्तावीसशे बावन्न रुपये गेलाय. ठीक आहे, हा पण मीडियम माल आहे. सत्तावीसशे बावन्न. पुढे बघू आपण. काय गेला? काय गेला?
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे एकसष्ट. बघू शकता, अठ्ठावीसशे एकसष्ट रुपये गेलाय. कुठला माल आहे?
आंतरवेली आंतरवेली.
आंतरवेलीचा माल आहे. बघू शकता, मीडियम साईज माल आहे. अठ्ठावीसशे एकसष्ट रुपये. काय गेला मित्रा? अठ्ठावीसशे एक्क्याऐंशी. बघू शकता, अठ्ठावीसशे एक्क्याऐंशी. कलर वगैरे चांगला आहे. ठीक आहे, अठ्ठावीसशे एक्क्याऐंशी रुपये. काय गेला पाहुणे हा?
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे एक्क्याण्णव रुपये गेलाय. बघू शकता, अठ्ठावीसशे एक्क्याण्णव रुपये. मीडियम साईज माल आहे हा पण. अठ्ठावीसशे एक्क्याण्णव रुपये. काय भाव गेला? अठ्ठावीसशे ऐंशी. कुठला माल आहे? कोमलवाडीचा माल आहे. अठ्ठावीसशे ऐंशी रुपये गेलाय. बघू शकता, साईज लहान लहान मोठी मिक्सचर आहे. मीडियम साईज माल आहे. बघू शकता. काय गेला बाबा?
अठ्ठावीसशे पंच्याऐंशी.
अठ्ठावीसशे पंच्याऐंशी. कुठला माल आहे?
वडांगळी.
वाडंगळीचा माल आहे. अठ्ठावीसशे पंच्याऐंशी रुपये गेलाय. क्वालिटी माल आहे. बघू शकता, कलर वगैरे चांगला आहे.
हा कलर.
ठीक आहे. बियाणं कोणतं मित्र आहे? घरगुती बियाणं आहे. काय गेला आपला? एकोणतीसशे रुपये. कुठला माल आहे? उंबरखेडचा माल आहे. एकोणतीसशे रुपये गेलाय. बघू शकता, क्वालिटी माल आहे, कलर वगैरे चांगला आहे. डबल पत्ती माल आहे. एकोणतीसशे रुपये गेलाय. काय गेला मित्रा?
एकोणतीस एकसष्ट.
एकोणतीसशे एकसष्ट. बघू शकता, एकोणतीसशे एकसष्ट रुपये गेलाय. हा डबल पत्ती माल आहे, क्वालिटी माल आहे. कलर बघू शकता मित्रांनो, पूर्ण लाल कांद्यासारखा कलर आहे. बियाणं कोणतं आहे?
कोल्हापूर.
पुन्हा प्रसंगी. कुठला माल आहे? चारुस्याचा माल आहे. काय गेला?
तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये. कुठला माल आहे?
देवठाण.
देवठाणचा माल आहे. बघू शकता, तीन हजार रुपये गेलाय. क्वालिटी माल आहे, डबल पत्ती माल आहे. तीन हजार रुपये. बघू शकता, लहान मोठा मिक्सचर आहे.
माल पुढे गेला ना तुम्ही.
बियाणं कोणतं आहे?
मला कशी
बियाणं कोणतं आहे ते?
माझी लक्षात नाही.
बियाणं नाही लक्षात. ठीक आहे. बघू शकता, हा पण क्वालिटी माल आहे, कलर वगैरे चांगला आहे. काय गेला मित्रा?
एकोणतीस सत्तर जायला.
एकोणतीसशे सत्तर रुपये गेलाय. बघू शकता, गावठी माल आहे, एकोणतीसशे सत्तर. आपली गोल्टी काय गेली?
दोन हजार.
दोन हजार पन्नास रुपये गोल्टी गेली. बघू शकता, बारीक गोल्टी आहे, दोन हजार पन्नास रुपये.